नमस्कार सर्वांना.
नमस्कार. नमस्कार.
आज आम्ही आलेलो आहोत मरीन ड्राईव्ह येथे. अ, ह्या आमच्या दोन मैत्रिणी आहेत, त्यांच्यासोबत मी आलेली आहे. अ, या आहेत, आपला परिचय द्या.
मी वर्षा भगत.
ही तर माहितीच आहे आपल्याला, पहिल्या ब्लॉग मध्ये होती, पहिल्या पॉडकास्ट मध्ये होती.
जुनीच आहे.
हा येस, ब्लॉग पासून आणि पॉडकास्ट पासून. तर अ, आम्हाला खूप छान वाटतं इथं, मस्त हवा येते, समुद्राची हवा. भरपूर लोक आलेले आहेत इथं, म्हणजे थोडं एन्जॉय करण्यासाठी, बसण्यासाठी, अ, समुद्राची हवा खाण्यासाठी. कारण मुंबईमध्ये कसं एकदम कंजेस्टेड आहे ना सगळीकडे. इथं समुद्रा जवळ आल्यानंतर एकदम रिलॅक्स फील होते लोकांना. त्यामुळे इथं बरीच गर्दी आहे, लोक बरेच आलेले आहेत. अं, तर तुम्हाला काय वाटते भगत वर्षा, की आपण इथं राहतोय ना म्हणजे मुंबईमध्ये, अं, कारण लय लोकांचं स्वप्न असते मुंबईत राहणं म्हणजे, कारण हे स्वप्न नगरी म्हणतात. तर आपण त्या एवढ्या चांगल्या शहरात राहतोय, आपलं नशीब आहे का मेहनत म्हणजे?
मी तर स्वतःला नशीबवान समजते, कारण माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी हीच आहे.
Wow, nice.
हो. आणि अ, म्हणजे मी आता बघते की सगळ्यांचं स्वप्न असतं मुंबईमध्ये येण्याचं आणि मी स- अ, जन्मापासूनच अ, या स्वप्न नदीचा नगरीचा एक भाग आहे, म्हणून मला कुठेतरी एक सुखावण्याचा आनंद होतो.
हा हा हा. तुम्हाला तुला काय वाटते वैशाली?
माझ्यासाठी एक चार पाच टक्के नशीब आणि पंच्याण्णव शहाण्णव टक्के माझी मेहनत आहे.
हो, नाईस. बरोबर, कारण अ, एवढ्या महागड्या शहरात राहणं म्हणजे not a joke. ते आपलं नशीब पण असते म्हणा, पण मेहनत करावीच लागते. कारण जेव्हा इथं आपण आलो होतो पहिल्यांदा, तेव्हा आपल्याला इथं काय सुद्धा माहित नव्हतं. आज ह्याच मरीन ड्राईव्ह पासून आम्ही दहा मिनिटाच्या अंतरावर इतका जवळ राहतो. जे लोक दुरून दुरून बघण्यासाठी येतात इथं मरीन ड्राईव्हला. अ, खूप छान वाटलं आम्हाला येऊन तिघींना पण. अ, चला तर मग परत भेटू, तोपर्यंत नमस्कार.